उद्यापासून राज्यात लागू शासन निर्णय आला, शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर. आपण आता दोन GR पाहणार आहोत. हा पहिला GR आहे, त्याच्यानंतर दुसरा GR आहे. तुमच्या जिल्ह्याला किती भरपाई या ठिकाणी मंजूर झालेली आहे ते आपण पाहूया. तर विभागाचं नाव आहे महसूल व वन विभागामार्फत राज्यात विविध जिल्ह्यात माहे जून दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी, पूर, सततचा पाऊस व अवकाळी पाऊस यामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा या ठिकाणी आज आठ बारा दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण हा GR आलेला आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया. तर शासन निर्णय असा आहे की माहे जून दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर, सततचा पाऊस, अवकाळी पाऊस यामुळे शेती पिकाच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता संदर्भाहीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार या ठिकाणी दोन हेक्टरपर्यंत रुपये चारशे ब्याऐंशी कोटी दहा लक्ष एकोणसत्तर हजार फक्त आणि या ठिकाणी दोन तीन हेक्टर या ठिकाणी दोन कोटी एकोणतीस लक्ष तेवीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. आता आपण जिल्ह्याचे नावं पाहूया. तर विभाग आहे नागपूर, त्याच्यामध्ये आहे चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, भंडारा, भंडारा, गोंदिया, अमरावती, यवतमाळ, कोल्हापूर, पुणे, सांगली, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. एकूण विभाग कोकण आहे, पुणे आहे, अमरावती आहे, नागपूर विभाग आहे. दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे. या ठिकाणी निधी, बाधित क्षेत्र सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्याच्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर एकूण नाशिक विभाग आहे. नागपूर याच्यामध्ये आहे चंद्रपूर. तर दोन ते तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये या ठिकाणी ही मदत दिली जाणार आहे. तर शेतकऱ्यांची संख्यासुद्धा पाहू शकता, बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये आणि निधीसुद्धा या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आता आपण दोन नंबरचा GR या ठिकाणी पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर महसूल व वन विभाग मार्फत या ठिकाणी राज्यात विविध जिल्ह्यात माहे जून दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी, पूर यामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानाकरता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबतचा आठ बारा दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण हा GR आलेला आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया, त्याच्यानंतर आपण जिल्ह्याचे नावं पाहूया.
तर शासन निर्णय आहे माहे जून दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेतजमिनीच्या नुकसानासाठी बाधितांना मदत देण्याकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भाही क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये नव्वद कोटी शहाऐंशी लक्ष सत्तावन्न हजार इतका निधी वितरित करण्यास शासनानं मंजुरी दिलेली आहे. तर आपण या ठिकाणी आता नावे पाहूया. छत्रपती संभाजीनगर विभाग, जालना, परभणी, बीड, नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, या ठिकाणी आहे रायगड. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची आणि महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.